फोन लावतो ना, झालं की काय नाही, तुम्ही दोन वाजता या इथं. दोन वाजेपर्यंत.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार हे बीडच्या दौऱ्यावर आहेत. कालपासनं विविध कामाचा विविध ठिकाणी त्यांनी कामाचं उद्घाटनही केलं, अनेक ठिकाणी भेटीही दिल्या. मात्र आज बीड जिल्ह्यातील ऊसतोड कामगार आहेत, त्यांचा आज शासकीय मेळावा बीडच्या जिल्हा परिषद समोर घे घेण्यात येतो आहे. त्याच धर्तीवर बीड जिल्ह्यातून अकरा तालुक्यातून एस टी महामंडळाच्या माध्यमातून जे काही ऊसतोड कामगार आणलेत ते या मेळाव्याला येताना पाहायला मिळत आहेत. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर शंभरपेक्षा जास्त बसेस जिल्हा परिषदेच्या आवारामध्ये पाहायला मिळत आहेत आणि याच बसेसमधून बीड जिल्ह्यातून ऊसतोड कामगार या मेळाव्याला बोलावून घेतलेत. या ठिकाणी त्यांना संबोधित केलं जाणार आहे, जेणेकरून ऊसतोड कामगार जे लोक आहेत त्यांच्या संदर्भामध्ये कारखाने कारखान्यावर येणाऱ्या अडचणी आणि त्यांच्या आरोग्यासंदर्भात महत्त्वपूर्ण या बैठकीमध्ये, या मेळाव्यामध्ये निर्णय होणार आहे. त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.